प्रसार भारतीचे WAVES काय आहे? गोव्यामध्ये सुरू असलेल्या 55व्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी प्रसार भारतीच्या WAVES या OTT प्लॅटफॉर्मचे उद्घाटन केले. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण OTT म्हणजे काय, OTT प्लॅटफॉर्मची वैशिष्ट्ये काय आहे, WAVES काय आहे, WAVES प्लॅटफॉर्मवर आपल्याला काय बघायला मिळू शकेल, त्याचबरोबर prasar Bharti काय आहे आणि प्रसार भारतीचे काही प्रमुख उद्दिष्टे कोणते या संदर्भात प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. OTTचा full form over the top असा आहे. OTT platform इंटरनेटद्वारे थेट दर्शकांना मीडिया सामग्री वितरित करतात. Netflix, Disney Plus, Amazon Prime Video हे OTT प्लॅटफॉर्मचे काही प्रमुख उदाहरणे आहेत. OTT हे केबल किंवा सॅटेलाइटसारख्या पारंपरिक वितरण पद्धतींना मागे टाकून लोकप्रिय स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म बनले आहे. OTT platform अनेक डिव्हाइसवर कार्य करण्यासाठी डिझाईन केले आहेत, जसे की स्मार्टफोन, स्मार्ट TV, laptop आणि डेस्कटॉप. अनेक डिव्हाइसवर OTTवर कॉन्टेंट बघता येतो, जसे की smartphone, smart TV, laptop. Cable किंवा सॅटेलाइटपेक्षा OTT कमी खर्चिक असतात. फ्री आणि सबस्क्रिप्शन मॉडेल उपलब्ध असते. सोयीनुसार आणि गरजेनुसार कॉन्टेंट बघण्याचे स्वातंत्र्य असते. भौगोलिक सीमांचा अडथळा नसतो. उदाहरणार्थ, भारतातील कॉन्टेंट जपान, साऊथ कोरियामध्ये बघितला जातो, तर साऊथ कोरिया, जपान इथला कॉन्टेंट भारतामध्येही बघितला जातो. WAVES हे prasar Bharti या राष्ट्रीय सार्वजनिक प्रसारमाध्यमाचे OTT platform आहे. डिजिटल स्ट्रीमिंग सेवांच्या वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी durdarshan या भारताच्या अग्रगण्य सार्वजनिक प्रसारमाध्यमाने OTT व्यासपीठाच्या क्षेत्रात प्रवेश केला आहे. WAVES हे व्हिडिओ, रेडिओ स्ट्रीमिंग, थेट TV streaming, 65 live channel, video आणि गेमिंग सामग्रीसाठी तसेच ऑनलाईन खरेदीसाठी अनेक ॲप यांसारख्या सेवा प्रदान करेल. वेव्समध्ये चित्रपट, मालिका जसे की रामायण, महाभारत, शक्तिमान, फौजी 2, धार्मिक कार्यक्रम, क्रिकेट स्पर्धा, त्याचबरोबर अयोध्येतील प्रभू श्री रामलल्लांची लाईव्ह आरती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात सारख्या लाईव्ह कार्यक्रमांचाही समावेश आहे.
prasar Bharti हे एक भारतीय सरकारी मालकीचे सार्वजनिक प्रसारक म्हणजेच public broadcaster आहे. prasar Bharti ही एक वैधानिक स्वायत्त संस्था आहे जी संसदेच्या कायद्याने स्थापन केली आहे आणि यात durdarshan टेलिव्हिजन प्रसारण आणि akashvani यांचा समावेश आहे. भारताच्या संसदेने 1990मध्ये स्वायत्तता देण्यासाठी prasar Bharti कायदा संमत केला. देशाची एकता आणि अखंडता, त्याचबरोबर राज्यघटनेत अंतर्भूत असलेली मूल्ये अबाधित राखणे, सार्वजनिक हिताच्या राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय सर्व बाबींवर मुक्तपणे, सत्यतेने आणि वस्तुनिष्ठ बातमी माहिती देण्याच्या नागरिकांच्या अधिकाराचे रक्षण करणे, त्यासाठी माहितीचा न्याय आणि संतुलित प्रवाह सादर करणे, राष्ट्रीय एकात्मतेला चालना देणे यांसारखे काही प्रमुख वैशिष्ट्याने प्रसार भारतीची स्थापना केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण WAVES OTT प्लॅटफॉर्मबद्दल तसेच प्रसार भारतीच्या उद्दिष्टांबद्दल माहिती बघितली आहे. सरळ सेवा, police bharti, MPSC यांसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी संभाव्य प्रश्न. प्रसार भारतीने आपला OTT platform launch केला आहे, त्याचे नाव काय? पर्याय 1 Netflix, पर्याय दुसरा Disney+, पर्याय तिसरा WAVES, पर्याय चौथा भूनीर. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.